लोकसभेच्या निवडणुकीत महायुतीच्या जागावाटपाचा तिढा अजूनही सुटला नाहीये. अनेक जागांवर सर्वजण दावा करताना दिसत आहेत. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघात गेल्या तीन टर्मपासून शिवसेनेचा खासदार निवडून येतोय. मात्र आता शिवसेनेत फूट पडल्यानंतर मतदारसंघातील शिवसेना शिंदे गटाची ताकद कमी झालेली दिसत आहे. तुलनेने भाजपची ताकद जास्त असल्याने आता हा मतदारसंघ भाजपला देण्यात यावा अशी मागणी होत असून इच्छुक असलेले भाजपचे सरचिटणीस नितीन दिनकर यांनी मतदारसंघात दौरे सुरू केले आहेत. विद्यमान खासदार आमच्यासोबत आहेत, मात्र मतदारसंघाची परिस्थिती बदलली असून हा मतदारसंघ भाजपला मिळायला हवा असं नितीन दिनकर यांनी म्हटलंय.
गेली दोन हजार चौदापासून आपण जर विचार केला, नरेंद्रभाई मोदी पंतप्रधान झाल्यापासून खूप मोठ्या प्रमाणामध्ये शिर्डी लोकसभेचा कायापलट झालेला आहे. मोदी साहेबांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये प्रोजेक्ट या ठिकाणी सुरू झालेले आहेत, गावापर्यंत त्यांच्या स्कीमा पोहोचलेल्या आहेत. गेली दोन हजार चौदापासून या शिर्डी लोकसभेचा मी पूर्ण वेळ विस्तारक होतो. त्यानंतर गेली दहा वर्षापासून मी महामंत्री म्हणून या शिर्डी लोकसभेचा काम केलेलं आहे. प्रत्येक बूथपर्यंत असेल, प्रत्येक गावापर्यंत असेल, प्रत्येक लोकांपर्यंत असेल पोहोचण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे सुद्धा ही जागा भारतीय जनता पार्टीला जर मिळाली तर नक्कीच भारतीय जनता पार्टीने जर मला सांगितलं आणि मला जर दायित्व दिलं तर मी भारतीय जनता पार्टीच्या मार्फत खासदारकी निवडणूक लढणार आहे. गेली दहा वर्षापासून मी या लोकसभेमध्ये फिरत आहे. प्रत्येक गावापर्यंत माझा पोहोचण्याचा प्रयत्न होता. मी प्रत्येक गावापर्यंत पोहोचलेलो आहे, प्रत्येक बूथपर्यंत पोहोचलेलो आहे आणि सर्व कार्यकर्त्यांचा मोठा समूह या शिर्डी लोकसभेमध्ये भारतीय जनता पार्टीचा आहे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीचीच ताकद या शिर्डी लोकसभेमध्ये आहे. त्यामुळे ही जागा भारतीय जनता पार्टीला मिळावी ही आमची विनंती आहे. आता विद्यमान खासदारांबरोबर आमचे ते मित्र आहेत, त्यांच्याबद्दल मी काही बोलणार नाही, पण त्याबद्दल तुम्हाला जास्त माहिती आहे, तुम्हीच ती स्पष्ट भूमिका करावी असं मला वाटतं.
गेले अनेक आपण पाहता मोदी सरकार आल्यापासून तिथे शिवसेनेला ती जागा दिलेली आहे आणि भारतीय जनता पार्टी अतिशय प्रामाणिकपणे शिवसेनेच्या उमेदवाराचं काम केलेलं आहे आणि मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं ते आमच्या सगळ्यांचं जनतेचं आमचं भाजपचं स्वप्न आहे आणि म्हणून उमेदवार कोण आहे आम्ही हे पाहिलं नाही, मग तो शिवसेनेचा आहे निवडून दिला. पण गेले दोन टर्म झाले, मग आता एवढे दिवस जर भाजप <clears throat> शिवसेनेचा उमेदवार निवडून देत असेल आणि आज जर भाजपला जर उमेदवारी मिळेल तर एक आम्हाला एक आनंदाचं वातावरण आमच्या कार्यकर्त्यांना असणार आहे. लोकांना सुद्धा अपेक्षा आहे. डायरेक्ट कमळ आणि मोदी साहेबांचा आहे, कमळाचा प्रभाव फार मोठा आहे आणि या जिल्ह्यामध्ये जर एकंदरीत <clears throat> पाहिलं तरच आमदार बऱ्यापैकी जास्त आमदार आपल्या भारतीय जनता पार्टीचे आहे. पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील त्यांची मोठी ताकद त्या मतदारसंघामध्ये आहे, त्याचा नक्कीच फायदा आपल्याला होणार आहे. आणि म्हणून भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक माणसाच्या कार्यकर्त्याच्या मनामध्ये आहे की आता आम्ही इतके दिवस शिवसेनेला मदत केली, शिवसेने आता आम्हाला मदत करावी, इतर पक्षाने आता जे आपले मित्रपक्ष त्यांनी आम्हाला मदत करावी आणि भारतीय जनता पार्टीचं कमळ या मतदारसंघामध्ये खुलावं. आणि इथले एका स्थानिक कार्यकर्ता जो भारतीय जनता पार्टी वर्षे वर्ष काम करतो, त्यांना कुठेतरी न्याय मिळावा ही अपेक्षा सगळ्यांची आहे आणि ह्या न्याय भावनेतून खरं म्हणजे कार्यकर्त्यांची मागणी आहे की आम्हाला इथे खासदारकीला भारतीय जनता पार्टीचाच उमेदवार असला पाहिजे आणि निश्चित असं झालं तर अतिशय मोठ्या मताधिक्याने इथला उमेदवार निवडून येईल, यामध्ये आमच्या मनामध्ये कुठलीही शंका नाही.
निश्चितपणे भाजपला उमेदवारी या पंचवार्षिकला मिळाली पाहिजे, कारण गेली दोन पंचवार्षिक शिवसेनेचा उमेदवार आपण इथं दिलेला आहे आणि निश्चितपणे एक आम्ही पक्ष म्हणून मोदीजींना पंतप्रधान करायचं म्हणून आणि मित्रपक्ष असल्या कारणाने दोन्ही पंचवार्षिकला त्यांना जोडून दिलेला आहे. परंतु जनसामान्यामध्ये वावरताना जनसामान्यांची जी प्रतिक्रिया येते की या वेळेला जर ही जागा आपण उमेदवार बदलला नाही तर निश्चितपणे विरोधी पक्षाची वर्णी लागू शकते, हे जनसामान्यामध्ये उमटणारी प्रतिक्रिया आहे. आणि आम्हीही दोन पंचवार्षिक केलेलं युती सरकारचं म्हणजे असल्यामुळं त्या मित्रपक्षाचं जे काम केलेलं आहे, तर या वेळेला निश्चितपणे ही जागा भाजपाला मिळाली पाहिजे.
महायुतीमध्ये शिर्डी लोकसभेवरून रस्सीखेच सुरू असून जागा वाटपाकडे इच्छुक उमेदवारांचं लक्ष लागलंय. प्रतिनिधी जावेद सय्यद, MY NEWS, Shirdi.